MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रति उपविभागीय दंड प्रांताधिकारी साहेब, फलटण, जिल्हा सातारा. बदलापूर येथील एका शाळेतील शिपायाने 4 व 6 वर्षाच्या दोन बालिकांवर लैंगिक अत्याचाराचा डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध. अशा लचके तोडणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी व खटला जलद गतीने न्यायालयात फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा व महिलांवरील अत्याचार रोखण्यात राज्य सरकार अपयशी ठरल्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी D.P.I.च्या वतीने मागणी करण्यात आली आहे. आजित सम मोरे, सुनील पवार, राहुल शिलवंत, शंकर पवार.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.